नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. अमेरिकेमध्ये H-1B visa holders आपले आहेत आणि त्यांच्यावरती एक प्रकारे कुऱ्हाड कोसळली. त्याच्यामधून थोडीफार सूट मिळालेली आहे. ज्यांच्याकडे ऑलरेडी H-1B आहे किंवा ज्यांना कन्व्हर्ट करायचा आहे एक प्रकारचा व्हिसा दुसऱ्यासाठी, त्यांच्यासाठी $1 लाख फी लागू होणार नाही असं स्पष्टीकरण ट्रम्प सरकारने उपरती झाल्याप्रमाणे दिलेलं आहे. असं म्हणतात की IT कंपन्यांकडून, मोठ्या IT कंपन्यांकडून फोन गेले आणि त्यांना तंबी मिळाली की हे करणार असाल तर आमचे बिझनेसेस इथे चालू शकणार नाहीत. त्या जेव्हा धमक्या मिळाल्या त्यानंतर ट्रम्पनी घुमजाव केलं. पण H-1B व्हिसावरती ही जी काय कुऱ्हाड कोसळलेली आहे ती पूर्णपणे गेलेली आहे असं तुम्हाला म्हणता येणार नाही. कारण नव्याने ऍप्लिकेशन ज्यांचा करायचा आहे, उदाहरणार्थ मुलं इथे इंजिनिअरिंग करतात, इथल्या फर्म्समध्ये जॉईन होतात आणि मग इथून समजा त्या कंपनीला वाटलं की ही मुलं चांगली आहेत आणि ती अमेरिकेमध्ये काम करू शकतील, तर ती कंपनीज म्हणजे इन्फोसिस असेल, इन्फोसिस इंडियामध्ये काम करणाऱ्या एखाद्या इंजिनियरसाठी इन्फोसिस स्वतः तिथे अर्ज करत होती आणि त्याला इन्फोसिस अमेरिकेमध्ये काम करण्याची संधी मिळावी म्हणून H-1B file करत होते. अशांना अजूनही $1 लाख लागू आहे. ह्याचाच अर्थ असा की आले ते आले, पावन झाले, पण इथून पुढे H1 घेणार नाही, अशी एक परिस्थिती आज अमेरिकेमध्ये तयार झालेली आहे. तेव्हा जे आहेत आणि let them enjoy whatever त्यांना करायचंय ते. पण आता मुळात H1 मध्ये जाण्याची जी दुसरा रूट होता, दुसरा जो मार्ग होता, हा एक मार्ग होता इन्फोसिस, TCS, मोठमोठ्या कंपन्या स्वतःच अशा प्रकारचा अर्ज घेत होत्या. दुसरा मार्ग कुठचा होता, तर ऑलरेडी ज्यांनी अमेरिकेमध्ये जाऊन मास्टर्स डिग्री केलेली आहे किंवा PhD केलेला आहे त्या मुलांसाठी एक स्वतंत्र रूट होता. म्हणजे त्या 20,000 जागांचा मी कोटा म्हणत नाही. या मुलांसाठी काय सूट दिली गेलेली होती, तर त्याला म्हणतात OPT, म्हणजे optional professional training. Optional professional ट्रेनिंगचा मूळ पिरियड हा मी अगदी 9 महिने असल्यापासूनचा ऐकलाय, मग तो 1 वर्ष झाला. आणि जर का तुम्ही स्टेम ह्या फॅकल्टीमधून असाल, म्हणजे सायन्स, टेक्नॉलॉजी आणि इंजिनिअरिंग किंवा मॅथमॅटिक्स या 4 जर का विषयांमध्ये तुमची मास्टर्स डिग्री असेल तर तुम्हाला वाढीव आणखी 2 वर्षाचा काळ मिळत होता. म्हणजेच एका वर्षाचा काळ हा 3 वर्षाचा आत्ता झालेला होता. या 3 वर्षामध्ये तिथे शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांना काम करता येत होतं OPT वर. अर्थात पूर्ण पगार निश्चित मिळत नसेल, कारण फ्रेश ग्रॅज्युएट होते आणि त्यांना, पण तरी सुद्धा OPT वर असलेली मुलं जी आहेत ती भारतीय मुलं ही काटकसरीने राहून त्या 36 महिन्यामध्ये किमान शिक्षणाचा झालेला जो खर्च आहे तो अंशतः तरी वसूल करू शकत होती. आणि अशा तऱ्हेने OPTचा जो प्रोग्राम होता तो सगळ्यांच्याच फायद्याचा होता. म्हणजे जी मुलं जात होती त्यांना प्रत्यक्ष काम करण्याची संधी मिळत होती आणि शिवाय थोडंफार सेव्हिंग करून आपला जो झालेला खर्च आहे तो वळता करायचा. कंपन्या ज्या घेत होत्या OPT वरती त्यांना फायदा होता, कारण फ्रेश ग्रॅज्युएट्स होते, अत्यंत ताजी मनं, ज्यांना कामामध्ये उत्साह आहे आणि अधिकचं काम करण्याची इच्छा आहे, चैतन्य आहे, अशी मुलं ही तरुण जेव्हा एखाद्या कंपनीत काम करतात तेव्हा एक वातावरणामध्ये फरक पडतो आणि त्याचा फायदा. आणि शिवाय पगार तेवढे नव्हते जसे H1B ला मिळतील, त्यामुळे कंपन्याही खुश होत्या. त्यांना जसं आपण तुम्ही म्हणाल इथे रूढ शब्द आहे तो अप्रेंटिसशिप, तशा प्रकारची ही एक व्यवस्था तिथे होती. आणि मग 3 वर्षाचा काळ जो होता तो ओबामांनी वाढवून 3 वर्ष करून दिलेला होता. हे चालत होतं. समजा तुमचा OPT चालू असताना त्या एम्प्लॉयरला वाटलं की नाही हा चांगला आहे कॅन्डिडेट आणि त्याच्यासाठी H1B file केला पाहिजे, तर ती कंपनी मग H1B सुद्धा फाईल करत, तीच कंपनी कदाचित करू शकत होती. अशा प्रकारे तुम्ही ज्या विषयामध्ये शिक्षण घेतलेलं आहे त्या विषयाशी संबंधित असलेले जॉब्स करण्याची ही जी परवानगी मुलांना दिली गेलेली होती, त्या परवानगीनुसार आत्ताच्या घडीला साधारणपणे 98,000 ते 1 लाख भारतीय विद्यार्थी OPT वरती काम करतायत अशा फिगर्स आलेले आहेत. आणि ह्या फिगर्स म्हणजे ही सगळी मुलं जी आहेत की आज ना उद्या, अर्थात H1B ची लॉटरी तर असतेच, त्याच्यात काही वाद नाही, पण आपला H1B कधी ना कधीतरी होऊ शकेल अशा आशेवरती ही मुलं होती. ती आशा तर थोडीफार मावळलेली आहे असं मी म्हणेन की अत्यंत त्यातली ब्राईट मुलं असतील त्यांच्यासाठी कदाचित एम्प्लॉयर्स $1 लाख सुद्धा भरायला तयार होतील, कारण ती वन टाइम फी केलेली आहे. आता आधी सांगितलेलं होतं दरवर्षी भरा, पण तेही सगळे संशयाचे ढग आता बाजूला झालेले आहेत. पण आता ट्रम्प सरकारला हे लाखभर जे कोणी विद्यार्थी आहेत ते सुद्धा नकोसे झालेले आहेत असं दिसतंय. म्हणजे आधी 3-4 लाख H1B ना बाहेर काढायला तयार झाले होते, आता हे पोटेन्शियल H1B असल्याचं त्यांना साक्षात्कार कदाचित झाला असेल.
तर नॉर्मली काय होतो, OPT वरती असलेली मुलं असतात ती युनिव्हर्सिटी जे विद्यार्थ्यांसाठी म्हणून वेगळी राहण्याच्या सोयी असतात ज्या थोड्याफार स्वस्त असतात. बाहेर तुम्ही गेलात तर ते महाग पडतं. तिथे मुलं राहत असतात आणि आपले त्या त्या वस्तींमध्ये फिरून किंवा जिथे कुठे हा OPT वर असलेली मुलं राहत आहेत तिथे गस्त वाढवण्यात आलेली आहे. तिथे ज्याला म्हणतो ना आपण सरप्राईज व्हिजिट सुरू केलेले आहेत ट्रम्प सरकारच्या अधिकाऱ्यांनी. आणि अमुक विद्यार्थी इथे आहे का, तू काय करतो, तू काय शिकलास, आता काय करतोयस, असे प्रश्न सध्याला तरी प्राथमिक प्रश्न विचारतायत. फार काय मोठे थ्रेटनिंग नाहीत, पण त्याच्यामध्ये त्यांना जर का कुठे गफलत आढळली तर मात्र ते अशा विद्यार्थ्यांना पुढील चौकशीसाठी नेऊ शकतात. कारण काही ठिकाणी काळंबेरं कदाचित असूही शकेल, काही ठिकाणी असं असतं की मुलांच्या हातून अनवधानाने काही गोष्टी राहिलेल्या असतात. आता उदाहरणार्थ OPT वर गेलेला जो मुलगा असतो तो आपल्या OPT मध्ये काय चेंजेस झाले, म्हणजे त्यांनी एक एम्प्लॉयर सोडून दुसऱ्या एम्प्लॉयरकडे गेला असेल तर आपल्या शाळेमधला म्हणजे डेझिग्नेटेड स्कूल ऑफिसर असतो त्याला ते कळवायला लागतं. ते त्यांनी कळवलं नसेल आणि स्कूलच्या रेकॉर्ड्स मधली नोंद आणि याची नोंद ही जर का टॅली झाली नाही वगैरे असे छोट्या छोट्या गोष्टी विसंगती पकडून ट्रम्प सरकार आता प्रयत्नात आहे की या सगळ्यांना परत पाठवायचं. कुठूनही त्यांनी आता भारतीयांवरती लक्ष केंद्रित केलेलं ही गोष्ट स्पष्ट झालेली आहे. कुठल्याही त्याला काय म्हणता तुम्ही, गाजरं दाखवा त्यांना किंवा काही करा, अगदी मोदींनी समजा मान्य केलं मी रशियाचं तेल घेणार नाही तरी सुद्धा हे पर्सिक्युशन थांबणार नाही, हे आता उघड झालेलं आहे. कारण त्याचे अल्टिरियर काहीतरी वेगळे मोटिव्ह आहेत आणि ते मोटिव्ह अजूनही बाहेर आलेले आपल्याला दिसत नाहीत. तेव्हा ट्रम्प सरकारकडून आता ह्या अपेक्षा करण्यामध्ये अर्थ नाहीये. पण 2-3 गोष्टी आहेत की साधारणपणे आतापर्यंत 3 लाख मुलं जात होती, त्यातली फक्त 1 लाख जर का OPT वरती असतील तर याचा अर्थ उरलेल्या 2 लाखांपैकी काही जणांचा डायरेक्ट H1B झालेला आहे किंवा मग काही जणांना ऑलरेडी भारतामध्ये परत यावं लागलेलं आहे. आता असं म्हणतात की गेल्या 2 वर्षामध्ये ही संख्या प्रचंड रोडावलेली आहे, त्याच्याजवळ 30 ते 40% घट ऑलरेडी झालेली आहे. तेव्हा अनेक तज्ज्ञ जे आहेत ते इशारा असं तुम्हाला देताना दिसतील की तुम्ही सगळी जी काही बचत करून मुलांना जर का अमेरिकेमध्ये पाठवत असाल तर तुमची बचत जी आहे ती निव्वळ वाया जाऊ शकते. तुम्हाला जर काही अपेक्षा असेल की मूल तिथे जाईल, शिक्षण घेईल, पुढे त्याला नोकरी मिळेल तिकडे आणि हा पैसा वसूल करेल, तर त्या स्वप्नांमध्ये तुम्ही राहू नये असा स्पष्ट इशारा तज्ज्ञ देताना दिसतायत. आणि म्हणून एक वेळ मी एक मान्य करते की आपल्याकडचं मास्टर्स डिग्रीचं शिक्षण आणि अमेरिकेतलं शिक्षण याच्यामध्ये प्रचंड फरक आहे.
आणि त्यांची जी व्हर्टिकल्स आहेत ती व्हर्टिकल्स इतकी वेल डिफाईन्ड आहेत की डायरेक्टली माणूस त्याला त्या जॉबवरती नोकरी लागू शकते. अजून देखील आपल्याकडे मास्टर्स इन इंजिनिअरिंग म्हणजे सरसकट मोठा फापट पसारा शिकवला जातो, पण तिथे तसं नाहीये. तिथे अगदी वेल डिफाईन्ड व्हर्टिकल्स आहेत. हा खूप मोठा फरक आहे. आणि वेल डिफाईन्ड व्हर्टिकल जेव्हा असतो आणि त्याच्यात तुम्ही मास्टर्स करता, जवळजवळ 8 वेगवेगळे पेपर्स देता, तेव्हा तुमचं ज्ञान त्या विशिष्ट व्हर्टिकलमध्ये वरच्या लेवलला निश्चित जातं, जे की आपल्याकडे हॉरिझॉन्टल आहे आणि तिथे व्हर्टिकल आहे. तेव्हा हे फरक जे आहेत ते भारत सरकारला इथे सुद्धा करावे लागतील, किंवा अशा प्रकारचं शिक्षण देणाऱ्या संस्था इथे असतील तर विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये शिक्षण घेता येईल. पण आजच्या घडीला तरी एक खळबळ माजलेली आहे विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा OPT वर असणाऱ्या. मी जे न्यूज वाचल्या त्याच्यामध्ये अमेरिकेमधले अनेक वकिलांच्या मुलाखती त्यांनी दिलेल्या आहेत आणि त्या वकिलांनी अनेक टिप्स दिलेल्या आहेत. म्हणजे ज्यांना कोणाला अशा प्रकारे काही प्रश्न असतील तर त्यांना लोकली तिथे अवेलेबल जे तुमचे कोणी भारतीय वकील असतील तर ते मार्गदर्शन करू शकतील. केवळ वर्तमानपत्रामध्ये काय येतं त्याच्यावरती अवलंबून न राहता ऑथॉरिटी व्यक्तीकडे जाणं हे कधीही चांगलं. पण एकंदरीतच मोदींनी जो सल्ला दिलेला आहे की भारतात परता आणि देशाच्या उभारणीमध्ये तुमचा सहयोग द्या, हे मोदी जर का सांगत असतील तर त्यांच्या मनामध्ये काही ना काही प्लॅन असेल आणि पॅरलल व्यवस्था ही घडू शकते. OPT वरती जाणारी मुलं असतात त्यांना भारतात परत आल्यानंतर पगारातला फरक फारसा जाणवणार नाही, H1B ला निश्चित जाणवला असता. त्यामुळे ही संधी आहे तुम्हाला की सुखा समाधानाने आयुष्य जगा. सतत डोक्यावरती काहीतरी संकट आहे, आपल्यावरती हल्ला होईल का वगैरे, हल्ले पुष्कळ झालेले आहेत गेल्या 2 ते 3 वर्षात तुम्ही बघितलं असेल. दुसरी गोष्ट एक लक्षात ठेवा की कुठेही असं तुम्हाला वाटतं कामा नये की ट्रम्प सरकार आणि मोदीचं पटत नाही म्हणून हे सगळं झालेलं आहे. तेही गोष्ट विशेष त्याच्यामध्ये तथ्य नाही. बायडेन सरकार आलं असतं तर हेच झालं असतं. अत्यंत ज्याला म्हणतो की हिंसक स्वरूपाचे हल्ले बायडेनच्या काळात सुद्धा होत होते, फक्त त्याला फारसं हायलाइट केलं गेलेलं नव्हतं. आणि बायडेन सरकारचा ॲटिट्यूड सुद्धा इतकाच भारत विरोधी होता, विखारी होता. ते फक्त दाखवताना ते दाखवत नव्हते आणि विशिष्ट मुद्द्यांवरती ते टोकाला गेलेले नव्हते. याचा अर्थ असा नाही की दुसरी टर्म त्यांना मिळाली असती तर त्यांनी तसं केलं नसतं. त्यामुळे ही जी डोक्यामध्ये कल्पना आहे ती सोडून द्या. मोदींनी सपशेल दंडवत जरी घातले त्यांना तरी देखील या अगदी तुम्हाला भारत लुटण्याची त्यांना परवानगी पाहिजे, महाद्वार उघडून पाहिजे आहे आणि ते याला तयार आहात का तुम्ही? ते तयार नसाल तर मग जे आहे ते आपलं आहे, याच्यावरती गोड मानायला पाहिजे, समाधान मानायला पाहिजे. कारण हा देश जर का लुटून नेला तर तुमच्यासाठी सुद्धा भवितव्य नाहीये. 1 लाख मुलांच्या भविष्यासाठी 140 कोटींचं भवितव्य जे आहे ते आपण पणाला लावू शकत नाही. बेभरोशाच्या अमेरिकेच्या शब्दावरती विसंबून तर निश्चित राहू शकत नाही. आणि म्हणूनच तिथे जर का नजरा वाकड्या झालेल्या असतील तर चिमण्यांनो घरी परत या, सुखरूप परत या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.